जामखेड येथे लवकरच तहसीलदार यांची नियुक्ती होणार, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया. जामखेड येथे आढावा बैठक घेऊन तालुक्यातील राज्य व जिल्हा पातळीवर जी कामे प्रलंबित आहेत ती पूर्ण करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करता येतील याचा आढावा व संबंधित विभागांना योग्य त्या सूचना दिल्या गेल्या आहेत. त्यानुसार जामखेड शहरात निर्माण होत असलेले उपजिल्हा रुग्णालय, अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग लवकरच पूर्ण होईल. तसेच एकवीस दिवस झाले जामखेड तालुक्याला तहसीलदार नाही, अनेक तालुक्याचे प्रलंबित प्रश्न पडलेत, असा सवाल पत्रकारांनी जिल्हाधिकारी यांना छेडला असता उत्तर देताना जिल्हाधिकारी म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रिक्त असलेल्या तहसीलदारांच्या जागेवर तहसीलदार मिळावा यासाठी राज्य शासन व राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी केली असून जामखेडसाठी लवकरच तहसीलदार मिळतील अशी माहिती अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या दीडशे दिवसांच्या उद्दिष्टानुसार जामखेड येथे जी विकास कामे प्रलंबित आहेत ती पूर्ण करण्यासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनांबाबत आढावा घेण्यासाठी जामखेड तहसील कार्यालय येथे डॉक्टर पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर डॉक्टर पंकज आशिया यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दरम्यान आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी संपन्न झालेल्या आढावा बैठकीसाठी कर्जत उपविभागाचे उपविभागीय अधिकारी नितीन पाटील, निवासी नायब तथा प्रभारी तहसीलदार मच्छिंद्र पाडाळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता शशिकांत सुतार, जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे, गटविकास अधिकारी शुभम जाधव, तालुका कृषी अधिकारी रवींद्र घुले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील बोराडे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रामदास मोराळे, राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता सुजित चिमटे, राष्ट्रीय महामार्गाचे प्रोजेक्ट डायरेक्टर नरेंद्र गांगुली, नायब तहसीलदार प्रदीप पांडुळे, मंडळ अधिकारी प्रशांत माने आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी ज्या महत्त्वाच्या विषयांसंदर्भात आदेश दिले त्यामध्ये गेली काही दिवसांपासून जामखेड तालुक्यात सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून त्याचे तातडीने पंचनामे करावेत. तसेच लवकर सुरू होत असलेल्या गणेशोत्सव व येणारे सर्वच सण उत्सव निमित्ताने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात असे आदेश जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी व खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांना दिलेत. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
आज जामखेड तहसीलचे अ, अ, तालुक्यामध्ये आपण अ, जे पण अ, विकास कामे चालू आहेत, विशेष करून आता सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे त्याच्या आज व्हिजिट ठेवली होती. तसेच तालुका लेवलचे सर्व सर्व अधिकारी त्यांच्यासोबत केंद्र आणि राज्य शासनाचे जे महत्त्वाचे प्रकल्प आहे त्याच्या आढावा बैठकचं नियोजन आहे आणि त्याच्यासोबत जे जे मुद्दे तालुक्याचे प्रलंबित आहेत जिल्हा पातळीवर किंवा राज्य पातळीवर त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करतोय.
सर, जामखेड तालुक्याला एकवीस दिवस झाले तहसीलदार नाहीत, तर त्या संदर्भात काय?
राज्य शासनाकडे आम्ही मागणी पण नोंदवली आहे. तसेच आता लोकल बॉडीची इलेक्शन पण होणार आहे, त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडे पण आम्ही तशी मागणी केलेली आहे. तर शासनाकडून जेव्हा अपॉइंटमेंट होईल तेव्हा आपण तहसीलदारांची नियुक्ती करू.